नमस्कार. आता प्रिया आणि अश्विनचं लग्न झालेलं असतं. प्रिया आता घरी येते. घरी आल्यावरती मुद्दाम नाटक करत म्हणते, माझा गृहप्रवेश सायलीनेच केला पाहिजे. आता अर्जुन सायलीला म्हणतो, तू गृहप्रवेश करायचा नाही. सायलीसुद्धा म्हणते, मी गृहप्रवेश हिचा करणार नाही. अर्जुन आणि सायली वरती निघून जातात. सायली अर्जुनच सायलीला घेऊन बेडरूममध्ये निघून जातो. इथे पूर्णाजी म्हणते, राहू दे कल्पना, तूच कर, तूच कर तन्वीचा गृहप्रवेश. मग कल्पना तन्वीची आरती करते, तिचं औक्षण करते आणि माप ओलांडून तन्वी घरात पाऊल टाकते. तोच पूर्णा आजीला एक फोन येतो. पूर्णा आजी फोनवर बोलते आणि पूर्णा आजीला धक्का बसतो, कारण पूर्णा आजीच्या बहिणीला अटॅक आलेला असतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. आता पूर्णा आजीला ताबडतोब तिकडे बोलावलेलं असतं. पूर्णा आजी कोसळते हे बघून धावत प्रताप, कल्पना, प्रतिमा, अश्विन पूर्णा आजीजवळ जातात आणि म्हणतात, काय झालं, काय झालं पूर्णा आई? तेव्हा पूर्णा आजी म्हणतात की माझ्या बहिणीला अटॅक आला आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा लगेच विमल म्हणते, असं काय झालं? लक्ष्मी नवीन नवरी म्हणजे लक्ष्मी असते, लक्ष्मीने घरात पाऊल ठेवला ठेवतात अशी दुःखी बातमी समजली, काहीतरी अपशकून नक्कीच झाला आहे. तेव्हा लगेच प्रिया ही रागाने विमलकडे बघते आणि म्हणते, तुला काही कळत नाही ना, तू गप्प बस, तुझं जे काम आहे ना तेच कर, जास्त बोलू नको, जा किचनमध्ये जाऊन काम कर. आता प्रतिमाच्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकते की खरंच आपण हे जे केलं आहे ते योग्य केलं आहे का, कारण प्रियाने घरात पाऊल ठेवताच अशी दुःखद बातमी कळाली आहे. इकडे सायली अर्जुनला काहीच माहीत नसतं, दोघांची खूपच चिडचिड होत असते. सायली म्हणते, अश्विन भाऊजी असं कसं करू शकतात, का या मुलीशी त्यांनी लग्न केलं मला तेच समजत नाही. अहो मी तुम्हाला सांगते, ही फक्त आणि फक्त आपल्या घराची वाट लावायला इथे आली आहे. तिला आपल्या सुभेदारांची नाचक्की करायची आहे आणि आपल्या दोघांचा बदला घेण्यासाठीच ती इथे आली आहे. तिचं काही अश्विन भाऊजींवर प्रेम वगैरे काही नाही आहे. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली ते मला चांगलं माहीत आहे, ही मुलगी इथे कशासाठी आली आहे आणि हिची इंटेन्शन्स काय आहेत हे मी चांगलंच ओळखतो. पण नाही मिसेस सायली, आपण हे लग्न नाही टिकू द्यायचं, आपण काहीतरी करून हिला घराच्या बाहेर काढायचं हे नक्की. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. तर आता इकडे पूर्ण आजी रडत असतात. प्रताप, कल्पना त्यांना समजावत असतात की काही नाही होणार मावशी, मावशीला, तू जा आत्ताच्या आत्ता, अश्विन तुला सोडून येईल. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अश्विन? तेव्हा प्रताप म्हणतो, हो अश्विन जाईल. आणि अश्विन म्हणतो, ठीक आहे आजी, मी तुला मावशी आजीकडे सोडायला येतो. आता प्रियाला काहीच कळत नसतं. प्रिया म्हणते की असं कसं झालं, मी आल्या आल्या लगेच असं झालं. आता यांना तो विषयच मिळाला.
आता प्रतिमा म्हणते ठीक आहे मी निघते आता. तेव्हा लगेच प्रतिमासुद्धा घरी जायला निघते आणि इकडे अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. आता पूर्णाजीच्या रडण्याचा आवाज त्या दोघांना जातो. दोघेही धावत खाली येतात आणि विचारतात काय झालं पूर्णाजी, तू का रडतेस? अर्जुन सायलीला कोणीच काहीच सांगायला तयार होत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो कोणी सांगणार आहे का मला काय झालंय ते? तेव्हा विमल म्हणते अर्जुन दादा, पूर्णा आजीच्या बहिणीला अटॅक आलाय, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. ते ऐकून अर्जुन सायलीला धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो काय पूर्णाजी, अगं तू आता मावशी आजीला बघून आलीस ना, तू तर म्हणाली ती चांगली आहे म्हणून. तेव्हा पूर्णाजी म्हणते हो आता तर चांगली होती, अचानक काय झालं काही समजत नाही. अश्विन म्हणतो चल पूर्णाजी मी तुला नेऊन सोडतो. तर आता अर्जुन सायलीला टेन्शन आलेलं असतं की काय हे आपल्या घरावर संकटावर संकट येत आहे. सायली विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.